त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा दिवस आठवा भाग चार, एकमुखी दत्त आणि सहस्त्रधारा. नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. कोटेश्वर महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आपण जात आहोत महेश्वरला.
महेश्वर येथील श्री संकटमोचन हनुमान मंदिर मौनी बाबा. तर आम्ही हे ठिकाण घेतले. इथे संकटमोचन धर्मशाळा पण आहे.
येथे आम्ही आज काही निवास व्यवस्था होते का हे बघण्यासाठी आलो होतो. अतिशय सुंदर परिसर आहे. काही लोकांनी आम्हाला येथे निवास व्यवस्था होईल असे सांगितले होते, म्हणून आम्ही निवास व्यवस्थेची सोय होते का ते बघण्यास येथे आलो.
सुंदर असं मौनी बाबा आश्रम आहे.
संकटमोचन धर्मशाळा धर्मशाळा आहे ही.
आश्रमाच्या बाहेर बाहेरील परिसर आहे. आश्रमाच्या बाजूला हे एक मंदिरासारखं आहे.
समोर श्री राम जानकी मंदिर.
श्रीराम जानकी मंदिर, रामापुरी, महेश्वर, मध्यप्रदेश आहे.
येथे आमची सोय झाली नाही, काही कारणास्तव भक्त खूप आले होते, त्याच्यामुळे जागा नव्हती, म्हणून आम्ही पुढे आलो. एकमुखी दत्तधाम जलकोटी येथे परमपूज्य नारायण महाराज यांनी स्थापन केलेलं एकमुखी दत्तधाम हे जलकोटी येथे आहे. येथे प्रवेश केल्यावर आपल्याला अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमा दिसते आणि हा मंदिराचा भव्य दिव्य परिसर. तीस एकरमध्ये हे मंदिर बांधले. आतमध्ये मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला प्रथम दर्शन होतं ते दत्त महाराजांचं आणि तिथे बाहेरच आपल्याला फोटो दिसतो तो परमपूज्य नारायण महाराज यांचा. परमपूज्य नारायण महाराज हे दत्तभक्त आहेत. श्री नारायण महाराज आणि त्यांच्या शिष्याने हे मंदिर बांधले. त्यांची संकल्पना आहे की चार दत्त मंदिरं बांधायचे, त्यापैकी हे पहिलं दत्तधाम.
अतिशय सुंदर एकमुखी दत्त प्रतिमा. बघताक्षणी असं आपल्याला वाटतं की जिवंत दत्त प्रतिमाच इथे साकारली आहे. ज्याने कोणी ही दत्त प्रतिमा बनवली, दत्ताची मूर्ती बनवली, त्याला कोटी कोटी प्रणाम. अतिशय सजीव आणि आखीव रेखीव अशी ही दत्तमूर्ती बनवली आहे. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. दत्तमूर्तीच्या समोरच खाली गाभाऱ्यात सुंदर असं शिवलिंग आहे महादेवाचं. हे मंदिर नर्मदा नदीच्या तीरावर आहे. महेश्वर येथील नर्मदा नदीजवळ बांधलेले हे मंदिर. यामध्ये दत्तमूर्ती, गणेशाची मूर्ती आणि नर्मदा देवीची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे, ती आपण पाहूया. हा मंदिराचा सभामंडप. आज आम्ही येथेच मुक्काम करणार आहोत. अतिशय भव्य दिव्य हा मंदिराचा सभामंडप. संध्याकाळ झाल्या असल्यामुळे येथे सगळीकडे लाईट लावल्या आहेत, त्याच्यामुळे सभामंडप खूप सुंदर वाटतो. ही गोमाता, दत्तांना आवडणारी गोमाता आणि चार स्वान येथे आहेत. गोमातेचं आणि स्वानचं आम्ही दर्शन घेतलं. इथे प्रत्येक मूर्ती ही सजीव वाटते. गोमातेला मी प्रदक्षिणा मारली. सगळीकडे आपल्याला अंधार दिसतोय. जिथे लाईट आहे तेथे उजेड दिसतो, पण अंधारातही इथे खूप सुंदर वाटतं आपल्याला.
तुते ओम गण गणपतये नमो नमः.
ही गणेशाची प्रतिमा.
श्री गणेशाय नमो नमः. ओम श्री गणेशाय नमो नमः.
प्रत्येक प्रतिमा ही आपल्याला आखीव रेखीव आणि सजीव वाटते. तुम्ही निरीक्षण केलं तर आपल्याला दिसेल की प्रत्यक्ष गणेशाच येथे बसले. त्यानंतर आपण जात आहोत आपल्या मैयेचं म्हणजे नर्मदा मैयेचं दर्शन घेण्यासाठी.
सुंदर अशी नर्मदा मैया,
त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे.
जशी इथं नर्मदा माई आहे तशीच नर्मदा मैया आहे.
ही बघा आपली मैया, अतिशय सुंदर मैयेचं रूप दिसतंय आपल्याला.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर. हेच ते परमपूज्य नारायण महाराज ज्यांनी हे मंदिर स्थापित केलं. आम्ही येथे मुक्काम केला. नंतर सकाळचं आश्रमातील सकाळ म्हणजे सकाळचं एक वेगळंच रूप आपल्याला आश्रमात दिसलं. हे आमचं निवासस्थान, येथे आम्ही निवास केला. येथे जे सफेद कपड्यामध्ये महाराज दिसतात ते येथील व्यवस्था बघतात. हे भोजन महेश्वरमधील मोठे आमदार, नेते लोकसुद्धा येथे येतात आणि सेवा देतात. हे सकाळचं दत्तधाममधील दर्शन पाहूया. सगळीकडे चारी बाजूने आपल्याला सूर्यप्रकाश येतो मंदिरामध्ये. सकाळची पूजा आणि ते संगीतमय वातावरण अतिशय सुंदर वाटलं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
पूर्ण सूर्यप्रकाशासहित दत्तधाम न्हावून निघालं. मयेची पूजा केली.
दिगंबरा दिगंबरा पादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा
हा मंदिराचा कळस अतिशय उंच कळस आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद
हे मंदिराचं एंट्री गेट. त्यानंतर तिथूनच तीनशे मीटरवर असलेल्या सहस्त्रधारा नर्मदा मैयाला भेटायला आम्ही गेलो. येथे मैया सहस्त्रधारामध्ये वाहते. येथे अशी कथा आहे की सहस्रा अर्जुनाने मैयाला अडवण्याचा प्रयत्न केला, पण आपली मैया थांबते थोडी. मैया थांबली नाही तर तिला जिथून वाट मिळेल त्या वाटेने ती वाहत गेली आणि सहस्त्रधारा निर्माण झाल्या. म्हणून या जागेला सहस्त्रधारा असे म्हणतात. महेश्वरमधील ही सहस्त्रधारा नर्मदा मैया ह्या पूर्ण खडकांवरून वाहत असते. आता पाणी थोडंसं कमी असल्यामुळे आपल्याला ती आतमध्ये गेलेली दिसते. ही आमची आजीसुद्धा मैयाला भेटण्यासाठी इतकी खडकावरून चालत येत आहे.
सहस्त्रधारा
इथे आम्ही मैयेजवळ पोचलो. मैयेची पूजा करण्याची तयारी चालू आहे.
नर्मदा मैया जी.
मैयेला दीप अर्पण करायचे होते. सकाळच्या सूर्यप्रकाशात मैया सूर्यकिरणांमध्ये न्हावून निघाली. अति दुसरे परिक्रमावासी येथे आपल्याला दिसत आहेत. पावसामध्ये मैयाचं अफाट रूप आपल्याला बघायला भेटतं. तसेच येथे सहस्त्रधारा धबधबा सुद्धा आहे.
धबधब्यासारखं पडतं ते इथेच आहे का खाली?
हा, त्याला तेच म्हणलं मी.
ये पानी जो वाटरफॉल जैसा किधर है वो आगे?
वो आगे है, अभी पानी
मैया कोठेही न थांबता सतत वाहत असते.
जा सकते हैं उधर?
उधर अभी ये पानी ज्यादा होगा ना उधर नहीं जा सकते.
अच्छा.
ये देख रहा ना वो.
नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. इथे मी मैयेचं पूजन करते. भाऊचं दीप लावायचं काम चालू आहे. आता आम्ही मैयेला दीप प्रदान करतोय.
सहस्त्रधारा नर्मदा मैया.
इथे आम्ही मैयेजवळ खूप वेळ थांबलो आणि मैयेला बघत होतो की ती कशी वाहते सहस्त्रधारामध्ये. मैयेचा खळखळ आवाज आपल्याला ऐकू येतोय. खूप छान वाटतं, असं वाटतं मैया आपल्याशी बोलते. अशा प्रकारे आम्ही सहस्त्रधारा मैयेचं दर्शन घेतलं. खरगोन जिल्ह्यातील जलकुटी येथील एकमुखी दत्तधामचं दर्शन घेतलं. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत मला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. शेअर यासाठी करा, जे आपले प्रियजन नर्मदा परिक्रमा करू शकत नाही त्यांची या व्हिडिओमार्फत नर्मदा परिक्रमा घडेल, नर्मदा मैयेचं दर्शन होईल, नर्मदा मैयेचा आशीर्वाद मिळेल. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अहिल्याबाई होळकर यांचा महेश्वर किल्ला. अवश्य पहा माझी नर्मदा परिक्रमा, माझा प्रवास, माझे अनुभव. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर.